सांगली मिरज आणि महापालिका क्षेत्रात आजपासून महिला बचत गटातील महिलांकडून व्यावसायिक कचरा संकलनाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली आहे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत या वाहनांचं लोकार्पण झालं होतं आज या इलेक्ट्रिक घंटागाड्या व्यावसायिक मार्गावर मार्गस्थ झाल्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्या सूचनेनुसार या इलेक्ट्रिक घंटागाड्यांच्या माध्यमातून सकाळी दहा ते एक आणि सायंकाळी सहा ते दहा या वेळेत व्यावसायिक भागातील व्यापारी वर्गाचा कचरा संकलित केला जाणार आहे खास व्यापारी कचरा आणि खाऊगंडी यातील कचरा संकलनासाठी महापालिका क्षेत्रात या नऊ इलेक्ट्रिक घंटागाड्या चालवल्या जाणार आहेत आज सांगलीतील संकलनाची सुरुवात माजी साहित्य आयुक्त नितीन काका शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आली यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सर्वते स्वच्छताधिकारी याकूब मद्रास यातूर आठवले स्वच्छता निरीक्षक प्रनिल माने किशोर काळे वैभव पुतळे धनंजय कांबळे रवी साबळे गणेश माळी राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या समूह संघटिका वंदना सवाखंडे मोरे उपस्थित होते आजपासून प्रत्यक्ष बाजारपेठेमध्ये कचरा संकलनाला सुरुवात झाली आहे याला पहिल्याच दिवशी व्यापारी वर्गाचा मोठा प्रतिसादही मिळाला आहे नमस्कार मी सचिन सागावकर मुख्य स्वच्छता अधिकारी आणि माझे दोन आमचे स्वच्छता अधिकारी याकू आणि अतुल लाडवले माननीय आयुक्त सो तसेच माननीय पालकमंत्री सो यांच्या हस्ते गेले दिनांक दहा तारखेला सदर गाड्यांचे उद्घाटन करण्यात आलेले होते या सदर गाड्या आहेत त्या रात्रीच्या वेळी आणि सकाळी कमर्शियल भागामध्ये फिरून त्यांचा कचरा गोळा करणार आहे जेणेकरून त्यांचा कचरा वेळच्या वेळी उचलला जाईल व त्यांना यासाठी रात्रीच्या वेळी वाट बघावी लागणार नाही आणि हा कचरा त्यांना रस्त्यावर टाकावा लागणार नाहीये मी सर्व व्यापाऱ्यांना तसेच हातगाडीवाले फेरीवाल्यांना विनंती करू इच्छितो की त्यांनी सदर महिलांना आपला कचरा देऊन प्रशासनाला सहकार्य करावे ही नम्र विनंती काय कसं असणार आहे सकाळी आम्ही त्या गाड्या फिरवणार आहे दहा ते हो एक या वेळेत फिरवणार हो आहे त्यावेळी ते एसआयच्या मार्फत त्या त्या भागात फिरतील आणि संध्याकाळी आमची गाडी सहा ते साडे दहा फिरणार आहे महापालिकेकडून ज्या आपल्या रेग्युलर कंटागाड्या आहेत मात्र व्यापाऱ्यांसाठी जी अडचण निर्माण होती ती रात्री वेळी कचरा टाकायची त्यासाठी आपण या गाड्या चालू केलेल्या आहेत त्यामुळे सकाळी दहा ते एक आणि संध्याकाळी सहा ते रात्री साडे दहा या वेळेस आपल्या गाड्या आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याप्रमाणे सहकार्य करून आम्हाला तो कचरा आमच्या गाडीमध्ये द्यावा रस्त्यावर टाकून ही विनंती नमस्ते सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत दीनदयाल जन आजीविका योजने अंतर्गत आपल्याला ज्या काही नव नऊ इलेक्ट्रिक वाहन प्राप्त झाले होते कचरा संकलन करण्याकरता याचं उद्घाटन मान्य पालकमंत्री यांच्या हस्ते तसेच खासदार साहेब यांच्या हस्ते तसेच मान्य आयुक्त यांच्या उपस्थितीत उपायुक्त यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते त्या अनुषंगाने आज आपण प्रत्यक्ष या महिलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या महिलांच्या माध्यमातून कचरा संकलन करण्यात येणार आहे विशेषतः जे व्यावसायिक आहेत यांच्यासाठी हा कचऱ्या गाड्या आपल्याकडे येणार आहेत तरी सर्व व्यापारी वर्ग असेल त्यांनी या गाड्यामध्ये कचरा आपला टाकून सहकार्य करावं तसंच या गाड्यांची वेळ जी आहे ते सकाळी दहा ते एक पर्यंत राहणार आहे तसेच दुपारी जी आहे ते संध्याकाळी सहा ते साडे दहा पर्यंत या महिला आपल्याकडे येणार आहेत आ, सर्व या गाड्यावरती महिला वर्ग असल्यामुळे सर्व नागरिकांनी व्यापाऱ्यांनी या महिलांना सहकार्य करावं आणि आपला कचरा संकलन करण्याकरिता या सहकार्य करावं धन्यवाद